नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवोदयची परीक्षा पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला आहे. वेळ फारच थोडा आहे, त्यामुळे आपल्याला गणिताचा चांगल्यात चांगला अभ्यास करण्यासाठी आमच्या चॅनलवर जे गणिताचे व्हिडिओ पडत आहेत, जे टेस्ट सिरीज पडत आहेत, दररोज आठ दहा आठ दहा गणित आमच्या व्हिडिओवर पडत आहेत. जर तुम्हाला गणितामध्ये चांगले मार्क घ्यायचे असतील तर दररोजच्या दररोज आमच्या चॅनलवरील गणिताचे व्हिडिओ तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला गणितामध्ये चांगले मार्क मिळतील आणि तुमचा नंबर नवोदयला लागू शकतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूया पहिलं उदाहरण. दोन उमेदवारांना निवडणुकीत वीस हजार मते पडली. यशस्वी उमेदवारास साठ टक्के मते पडली, तर अयशस्वी उमेदवारास किती मते पडली असतील? आठशे, बाराशे, आठ हजार आणि बारा हजार असे पर्याय आपल्याला दिलेले आहेत. मग एकूण एकूण मतदान किंवा एकूण मते किती आहेत आपल्या उदाहरणामध्ये? वीस हजार आहेत. मग त्यापैकी साठ टक्के यशस्वी आहेत, यशस्वी साठ टक्के. मग उरले किती शंभर टक्के पैकी? अयशस्वी किती झाले मग? अयशस्वी किती झाले? चाळीस टक्के. मग आपल्याला ह्या वीस हजाराच्या चाळीस टक्के काढायचे आहेत. वीस हजाराच्या चाळीस टक्के म्हणजे छेद शंभर. हे दोन शून्य कॅन्सल, हे दोन शून्य कॅन्सल, किती राहिले मग? दोनशे गुणिले चाळीस बरोबर शून्य किती आहेत? एक, दोन आणि तीन शून्य, एक, दोन आणि तीन शून्य. राहिलेल्या अंकांचा गुणाकार बेचोक आठ. अशा प्रकारे अयशस्वी उमेदवारास किती मते पडलेली आहेत? आठ हजार. पर्याय क्रमांक सी, आठ हजार मते पडलेली आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूया दुसरं उदाहरण. दोन गुणिले तीन गुणिले पाच आणि तीन गुणिले पाच गुणिले सात यांचा लसावी किती आहे? तर लसावी म्हणजे काय असतो? सामायिक आणि असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. मग हा गुणाकार किती येतो ते आपल्याला पाहायचं आहे. दिलेले जे पर्याय आहेत ते पर्याय सुद्धा अवयवांच्या रूपामध्ये आहेत. मग लसावी म्हणजे काय? लसावी बरोबर सामायिक अवयव. सुरुवातीला सामायिक म्हणजे दोन्हीमध्ये असणारे अवयव कोणते आहेत? या ठिकाणी हे तीन आणि हे तीन, त्यासाठी हे एक तीन. त्यानंतर सामायिक अवयव हे पाच गुणिले पाच, या ठिकाणचे पाच, ह्या दोन पाच साठी एक पाच आणि ह्या दोन तीन साठी हे तीन. मग या ठिकाणी आता सामायिक अवयव आहेत का? या ठिकाणी दोन आहे, इकडे दोन नाही, त्यामुळे असामायिक अवयव सुद्धा आपल्याला लिहायचे आहेत. हे दोन, त्यानंतर या ठिकाणी सात आहेत, इकडे नाही, तरी सुद्धा आपल्याला ही असामायिक अवयव आहे लिहायचा आहे. झालेले आहेत अवयव, आपल्याला या ठिकाणी गुणाकार सुद्धा करायचा नाही कारण आपल्याला पर्यायच अवयवामध्ये दिलेले आहेत. मग या या ठिकाणी तीन गुणिले पाच गुणिले दोन गुणिले सात अशा प्रकारचा कोणता पर्याय आहे? तर तीन गुणिले पाच गुणिले सात गुणिले दोन हे चार पर्याय, हे चार संख्या असणारा पर्याय आहे तीन नंबरचा सी. चला तर विद्यार्थी मित्रांनो तीन नंबरचं उदाहरण पाहू. एका गावात पंधरा माणसापैकी सात स्त्रिया आहेत, तर दोन हजार शंभर लोकसंख्येच्या गावातील पुरुषांची संख्या किती? पंधरा माणसापैकी सात स्त्रिया आहेत, पंधरा पैकी सात स्त्रिया आहेत म्हणजे म्हणजे पुरुष किती असतील मग? पंधरा पैकी सात स्त्रिया आहेत म्हणजे पुरुष किती असतील? पुरुष आठ असतील. मग पंधरा पैकी आठ पुरुष असतील तर दोन हजार शंभर पैकी किती पुरुष असतील? मग या ठिकाणी त्रैराशिक पद्धतीने मांडायचं आहे आपल्याला. पंधरा पैकी आठ पुरुष असतील तर दोन हजार शंभर लोकसंख्येच्या गावातील पुरुषांची संख्या एक्स मानू आपण. मग या ठिकाणी एक्स बरोबर तिरकस गुणाकार करायचा. एक्स बरोबर दोन हजार शंभर, दोन हजार शंभर गुणिले आठ भागिले एक्स च्या समोरील संख्या कोणती आहे? पंधरा, पंधरा बरोबर. चला पंधरा न भाग द्या, पंधरा एक पंधरा, किती उरले? सहा उरले. आता किती झाले? साठ झाले. मग पंधरा चोक साठ, हे शून्य जशाला तसं एकशे चाळीस गुणिले आठ बरोबर आठ शून्य शून्य, आठ चोक बत्तीस, हातचे आले तीन, आठ एक आठ, आठ आणि तीन अकरा. अशा प्रकारे दोन हजार शंभर लोकसंख्येच्या गावातील पुरुषांची संख्या एक हजार एकशे वीस, एक हजार एकशे वीस, पर्याय क्रमांक दोन. चला विद्यार्थी मित्रांनो चार नंबरचं उदाहरण पाहू.
एका रकमेची सरळ व्याजाने दहा वर्षात दाम दुप्पट होते तर व्याजाचा दर किती हे आपल्याला विचारलेलं आहे. दहा वर्षातच पैसे दुप्पट होतात. एका रकमेची काय जी काही रक्कम असेल, दहा हजार, वीस हजार, पाच हजार, जी काही रक्कम असेल ती दहा वर्षात दुप्पट होते तर आपल्याला या ठिकाणी व्याजाचा दर विचारलेला आहे. मग व्याजाचा दर काढण्याचं सूत्र काय आहे? फक्त अशा प्रकारे मुदत दिल्यानंतर किंवा काळ दिल्यानंतर दर काढण्याचं एकदम सोपं सूत्र आहे. तर काय करायचं आहे, अंशस्थानी शंभर छेद जे दिलेलं जी वर्ष आहे ते वर्ष या ठिकाणी लिहायचं आहे, बरोबर शंभर छेद वर्ष किती दिलेत आपल्याला दहा वर्ष, भाग द्या आता दहा एक दहा, दहा एक नाही शंभर. अशा प्रकारे व्याजाचा दर दर बरोबर आलेला आहे दहा टक्के. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक दहा टक्के. चला तर विद्यार्थी मित्रांनो पाच नंबरचं उदाहरण पाहू. एक पेन वीस रुपयास खरेदी केला. पेनाची खरेदी किंमत किती आहे? पेनाची खरेदी किंमत वीस रुपये आहे. खरेदी केला, कोणत्या किमतीस विकला असता वीस टक्के नफा होईल? वीस रुपयाचा पे वीस रुपयाच्या पेनवर आपल्याला काय करायचं आहे, वीस टक्के नफा मिळवायचा आहे. मग वीस रुपयाच्या वीस टक्के काढायचं आणि वीस रुपयामध्ये मिळवायचं. वीस रुपयाच्या वीस टक्के, टक्के म्हणजे काय, छेद शंभर. चला बघा इकडं, एक शून्य कॅन्सल, एक शून्य कॅन्सल, खालचा एक शून्य कॅन्सल, या ठिकाणचा शून्य कॅन्सल, राहिले काय दोन गुणिले दोन, दोन गुणिले दोन किती होतात, चार रुपये होतात. म्हणजे हे वीस रुपये खरेदी किंमत आणि हे आपल्याला घ्यायचा नफा चार रुपये. वीस आणि चार त्याची विक्री किंमत किती असायला पाहिजे मग चोवीस रुपये. चोवीस रुपयाला विकल्यानंतर आपल्याला काय होणार आहे, वीस टक्के नफा मिळणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन चोवीस रुपये. चला या ठिकाणी सहा नंबरचं उदाहरण पाहू. कोणत्या संख्येला पंधराने भागले असता भागाकार पंधरा येतो आणि बाकी पाच उरते. तर या ठिकाणी बघा पंधराने भागले असता म्हणजे भाजक पण आहे, भाजक पंधरा आहे, त्यानंतर भागाकार सुद्धा दिलेला आहे आपल्याला पंधरा आहे आणि बाकी सुद्धा दिलेले आहे पाच आपल्याला. तर या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे भाज्य. मग भाज्य बरोबर एक सूत्र आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. हे साधं सोपं सूत्र लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी आपल्याला ती संख्या विचारलेली आहे, कोणत्या संख्येला पंधराने भागले असता भागाकार पंधरा येतो आणि बाकी पाच उरते. मग ती संख्या आपल्याला शोधायची आहे भाज्य. भाजक दिलेला आहे आपल्याला पंधरा, त्यानंतर भागाकार सुद्धा दिलेला आहे पंधरा आणि बाकी सुद्धा <coughs> आणि बाकी सुद्धा दिलेली आहे आपल्याला पाच. तर या ठिकाणी सुरुवातीला गुणाकार करायचा आहे. पंधरा गुणिले पंधरा किती होतात? दोनशे पंचवीस. पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस अधिक हे पाच, दोनशे पंचवीस आणि पाच किती होतात? दोनशे तीस होतात. या ठिकाणी पर्याय कोणता आहे? दोनशे तीस चा पर्याय, पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारे भाज्य बरोबर दोनशे तीस आलेला आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सात नंबरचं उदाहरण पाहणार आहोत. एका मुलाने आपले जुने पुस्तक वीस टक्के तोट्याने चौसष्ट रुपयांना विकले तर पुस्तकाची खरेदी किंमत किती होती? वीस टक्के तोट्याने चौसष्ट रुपयाला विकले, तोट्याने विकले चौसष्ट रुपयाला, तर त्याची खरेदी किंमत किती? वीस टक्के तोटा म्हणजे काय करायचं असते, शंभर मधून हे वीस वजा करायचे असते, म्हणजे ऐंशी टक्क्याला पुस्तक चौसष्ट रुपयाला विकलेले आहे. ऐंशी टक्क्याला ऐंशी टक्क्याला चौसष्ट रुपये, तर शंभर टक्क्याला किती रुपये? या ठिकाणी त्रैराशिक पद्धतीने आपण मानून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी काय करायचं आपल्याला, एक्स ची किंमत काढण्यासाठी तिरकस गुणाकार करायचा आहे. म्हणून एक्स बरोबर शंभर गुणिले चौसष्ट, शंभर गुणिले चौसष्ट. आणि परत हे एक्स च्या समोरील जी संख्या असते ती संख्या काय करायची आहे, भागाकाराच्या रूपात लिहायची आहे ऐंशी. मग या दोन संख्येला बघा, दोन संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो? वीस ने जातो. वीस चौक ऐंशी, वीसा पाची शंभर. त्यानंतर या चार ने या चौसष्ट ला भाग द्या, चार एक चार, चार एक चार, किती उरले? दोन. मग आता किती झाले? चोवीस. चार सख चोवीस, पाच गुणिले सोळा. या ठिकाणी सोळा पंचे ऐंशी रुपये आलेला आहे. तर त्या पुस्तकाची खरेदी किंमत ऐंशी रुपये होती आणि त्या मुलानं काय केलेलं आहे, वीस टक्के तोट्यानं चौसष्ट रुपयाला ते पुस्तक विकलेलं आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक दोन ऐंशी रुपये. या ठिकाणी आपलं शेवटचं उदाहरण पाहू. दोन हजाराच्या सात पॉईंट पाच टक्के किती होतात? टक्केवारीचं गणित आहे, शतमान टक्केवारी, शेकडेवारी. दोन हजाराच्या सात पॉईंट पाच टक्के किती? मग या ठिकाणी मांडणी करायची, दोन हजाराच्या, च्या म्हणजे गुणाकाराचं चिन्ह, सात पॉईंट पाच टक्के, टक्के म्हणजे छेद शंभर. या ठिकाणी काय करायचं, हे खालचे दोन शून्य कॅन्सल, हे वरचे दोन शून्य कॅन्सल, राहिलेल्या संख्येचा गुणाकार करायचा आहे. वीस गुणुले सात पॉईंट पाच, वीस गुणुले सात पॉईंट पाच. चला बघा, वीसा पाची शंभर, आजचे आले दहा, वीस सत्ते एकशे चाळीस आणि दहा एकशे पन्नास. मग पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत या ठिकाणी? या दोन्हीमध्ये पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत? पॉईंटच्या नंतर एक अंक आहे, म्हणजे आपल्या उत्तरामध्ये पण पॉईंटच्या नंतर एक अंक ठेवायचा आहे. म्हणजे राहिले किती मग? एकशे पन्नास रुपये. मग येणार उत्तर आपलं किती आहे? एकशे पन्नास रुपये. पर्याय क्रमांक तीन, एकशे पन्नास रुपये. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन गणिताचे नवोदयचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.